श्री गुरुदेव दत्त सर्वांना. आज आम्ही बनवला डोसा. त्यासाठी लागणारे पीठ मी आदल्या दिवशी तयार करून ठेवले होते, जे की तांदूळ आणि डाळीचे मिश्रण असते. नंतर बनवली खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याचे मिश्रणही मी बारीक करून घेतले होते. त्यासाठी मी फोडणीला लागणारे मी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता याची त्याला फोडणी दिली. नंतर घेतले सांबर बनवायला. सांबरचे मिश्रणही मी अगोदरच शिजवून ठेवले होते. नंतर मी त्याला फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल, जिरे, मोहरी, कांदा, लाल मिरच्या, तांबडं तिखट आणि सांबर मसाला हे टाकून मी सांबरलाही तडका दिला. त्यात मी चवीनुसार मीठ टाकले आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकली. त्याच्यानंतर मी घेतले, असे झाले आपले सांबर तयार. नंतर मी घेतले डोसे बनवायला. 1-2 डोसे बनवून होत आहेत तोपर्यंतच साई आला. येतानाच मृण्मयी आणि काव्याला घेऊन आलेला की आज आमची मम्मी डोसा बनवणार आहे दिदी, आणि तू आमच्या घरी नाश्ता करायला तरी चल, म्हणून तो त्या दोघींना घेऊन आलेला होता. 2-3 डोसे बनवले की मुलांना वास यायला लागला. मुले म्हणायला लागली, काकी द्यावं लवकर, खूप छान वास येतोय. नंतर आमचा साई तर काय ताट घेऊन नाचायलाच लागला. त्याचा आनंद काय गगनातच मावेना झाला आहे. मी सर्व मुलांच्यासाठी ताट तयार केले. सर्वांनी मला सांगितले की काकी कसे लागतायत विचारल्यावर एकच नंबर, एकच नंबर असे म्हणूनच हात करत होते. असा झाला आज आमचा डोशाचा प्लॅन. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.